लोकांच्या समस्या नुसत्या ऐकून नव्हे, तर त्यावर कृती करून दाखवण्याची क्षमता असलेले, अनेकांना न्याय मिळवून देताना समाजात विश्वास निर्माण करणारे सोलापुरातील सुप्रसिद्ध वकील अखिल शाक्य आता प्रभाग क्रमांक तेवीसच्या लोकांसाठी पुढे येत आहेत. न्यायालयात न्यायासाठी लढणारा योद्धा आणि रस्त्यावर लोकांसाठी लढणारा कार्यकर्ता वकील अखिल शाक्य या दोन्ही भूमिका ते समान ताकदीने निभावत आहेत. प्रभागातील अनेक कुटुंबांनी, अनेक वयोवृद्धांनी, अनेक तरुणांनी सांगितलेली एकच गोष्ट, अखिल शाक्य आमच्यातला आणि आमच्यासाठी लढणारा माणूस. त्यांच्या घोषणेत एकच वाक्य विशेष ठळक दिसत आहे, फक्त निवडणूक नाही, ही आपली जबाबदारी आहे. सोलापूरच्या प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये जनतेच्या प्रश्नांची उपेक्षा होत असताना, नाले, रस्ते, दिवे, पाणी, प्रत्येक मुद्द्यावर नाराजी वाढताना या उदासीनतेला उत्तर देण्यासाठी अखिल शाक्य यांनी मैदानात उतरायचा निश्चय केला आहे. राजकारणात फक्त चेहरे बदलत गेले, पण कामांचे काय? इथेच फरक दिसतो. अखिल शाक्य म्हणजे कायदा, नेतृत्व आणि जनहिताची मजबूत सांगड. त्यांचा संदेश स्पष्ट, विकास हवा तर आवाज उठवावा लागतो आणि तो आवाज मी बनणार. आज प्रभाग तेवीसमध्ये त्यांच्या नावाची चर्चा जोरात आहे, कारण लोकांना आता पर्याय नाही, पर्यायापेक्षा चांगला नेता हवा आहे.